Shinde Ellora English School and Science Junior कॉलेजचा सेक्रेटरी आहेत. बीड बायपास खडे रोडवरील Ellora English Schoolचे वार्षिक स्नेहसंमेलन विसावे आज संत एकनाथ रंगमंदिरमध्ये मोठ्या उत्साहामध्ये पार पडले. या महोत्सवाचे उद्घाटन सिने अभिनेत्री श्रुती मराठे या खास करून या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी आलेल्या होत्या. त्याचप्रमाणे मराठवाडा शिक्षक मतदारसंघाचे शिक्षक आमदार सन्माननीय विक्रमजी काळे सर हे या ठिकाणी प्रमुख अतिथी होते. त्याचप्रमाणे चिकलठाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रविकुमार दरवाडे ह्या हे सुद्धा या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून या ठिकाणी उपस्थित होते. हे विसावं वर्ष आज या ठिकाणी चित्र, नृत्य, नाट्य, गायन आणि वादन आदी सर्व ललित कलांचं सादरीकरण या एलोरा स्कूलच्या विद्यार्थ्यांनी सादरीकरण केलं. अत्यंत उत्कृष्टपणे सादरीकरण केले आणि पालकांनी सुद्धा मोठा उत्साह या ठिकाणी दाखवला आणि विद्यार्थ्यांनी त्यांच्या या कलागुणांना पालकांनी मोठ्या प्रमाणात दाद दिली. या शाळेचे वैशिष्ट्य म्हणजे एलोरा स्कूलचे स सर्व विद्यार्थी हे गुणवंत आहेतच. गेल्या वीस वर्षापासून सातत्याने शंभर टक्के निकाल हा दहावी आणि बारावीचा असतो. त्याचप्रमाणे जेवढ्या काही स्पर्धा परीक्षा आहेत या स्पर्धा परीक्षामध्ये अव्वल क्रमांक या शा शाळेचे विद्यार्थी घेत असतात. आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये म्हणाल तर या मराठवाडा कला विकास महामंडळाच्या या संस्थेने गेल्या बत्तीस वर्षामध्ये जवळपास पाच लाखाहून अधिक विद्यार्थी कला क्षेत्रामध्ये त्यांना व्यासपीठ दिलेले आहे. आमच्या एलोरा स्कूलचे अनेक विद्यार्थी रियालिटी शोमध्ये प्रत्येक चॅनलवर हे विद्यार्थी चमकतायत आणि आज रोजी शनिवार रविवार सोनी टी व्हीवर होत असलेल्या इंडियन आयडलमध्ये सुद्धा रागिनी शिंदे ही सिंगिंग कॉम्पिटिशनमध्ये महाराष्ट्राचं प्रामुख्याने मराठवाड्याचं आणि त्यातल्या त्या संभाजीनगरचं प्रतिनिधित्व राष्ट्रीय पातळीवर करते.
अ, सर, हे विसावं वर्ष आहे, तर तुम्ही प्रत्येक अ, स्नेहसंमेलनामध्ये वेगवेगळे कार्यक्रम राबवतात विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी. या पाठीमागची पार्श्वभूमिका आणि हे कसं सुचतं तुम्हाला?
खरं तर विद्यार्थ्यांच्या अभ्यासासोबतच त्या विद्यार्थ्याला बाल्यावस्थेमध्येच जर चित्र, नृत्य, नाट्य, गायन, वादन याचा सुद्धा अभ्यास त्या मुलाला जर दिला, ही जर कला त्याच्यामध्ये जोपासली, त्याला प्रोत्साहन दिलं तर आपला जो विद्यार्थी अभ्यास करतो तर त्याच्यामध्ये आहे त्याच्यापेक्षा पाच पटीनं तो अधिक हुशार होतो. हा मी म्हणत नाही आहे, हा सेंट्रल याच्यामध्ये जो रिसर्च सेंटर जो आहे चिल्ड्रन ब्रेन डेव्हलपमेंट, त्याच्यामध्ये रिसर्चमध्ये हा प्रयोग पुढे आलेला आहे आणि म्हणूनच भारतातील सर्व शाळांमध्ये चित्र, नृत्य, नाट्य हा विषय अभ्यासाला जात आहे.
सर, आज जे विद्यार्थ्यांमध्ये जे ऑनलाईन आणि ऑफलाईन जे शिक्षणाची क्रेज वाढलेली आहे, यात तुम्ही विद्यार्थ्यांना आणि पालकांना काय आवाहन करता?
नाही, ऑफलाईन आणि ऑनलाईन खरं जर म्हणाल तर प्रत्यक्ष शिक्षण हे कधीही सक्षमपणे असतं. हे कोरोना जो आला होता संपूर्ण जगभर, त्याला पर्याय म्हणून हा ऑनलाईन हा मुलांना मोबाईलद्वारे शिक्षण दिलं जात होतं. परंतु कुठलंही ऑनलाईन शिक्षण हे प्रत्यक्ष शिक्षणाला हा पर्याय होऊ शकत नाही आहे. फक्त एक पर्याय म्हणून तो आपण वापरला होता, परंतु त्याचे दूरगामी परिणामसुद्धा डोळ्यांवर परिणाम झालेले आहेत. मोबाईल त्याला वापरला जातो, पण त्याचे दुष्परिणामही फार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येतात. आणि या ऑनलाईन आणि ऑफलाईनमध्ये फरक सांगाल तर ऑनलाईनमध्ये जे शिक्षण घेतलं जातं ते अनेक विद्यार्थी त्याच्यामुळे याच्यापासून खूप मागे जाताना दिसत आहेत. पालकाला एवढं सांगू इच्छितो या निमित्ताने की विद्यार्थ्याला फक्त अभ्यास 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 न करता त्या विद्यार्थ्याला अभ्यासाच्या सोबतच खेळ दिला पाहिजे, चित्र दिलं पाहिजे, नृत्य करू दिलं पाहिजे, डान्स आपला त्याला संगीत दिलं पाहिजे. कारण चित्रामुळे त्याची एकाग्रता वाढते, संगीतामुळे त्याचं लिसनिंग पॉवर वाढते आणि ह्या सगळ्या क्रिया अभ्यासाच्या सोबत जर दिल्या तर तो मुलगा अधिक सक्षम होतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.